हॅलो फ्रेंड, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत केळाचं शिकरण. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू बघा. तर मार्केटमधून आणून ह्याला 2 ते 3 दिवस झालेले आहेत, केळाला सोलून घ्यायचे आहेत. तर म्हणजे जो जिथं काळपट दिसते की नाही ते चाकूच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं. तर हा पोर्शन जरा काळपट झाला आहे तर मी असं कट करून घेत आहे. हा वेस्टेड भाग आहे टाकायचा. परत ह्यानंतर आता हे केळ बघूया कसं म्हणजे आतून चांगलं आहे का नाही. तुम्हाला आवडतं का नाही केळीचं शिकरण? आवडत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आता हा पण पोर्शन जरा मला काळपट दिसतो त्यामुळे मी कट करत आहे. तर जो काळपट पोर्शन आहे तो काढून टाकायचा. आता ही स्वच्छ केळ एकदम, कुठं काळंसुद्धा नाही, काही नाही. आणि शिकरण म्हणल्यावर सगळे आवडीनं खातात. सो मला पण खूप शिकरण आवडतं. ही पण स्वच्छ केळ आहे. तर आता शिकरण म्हणल्यावर जरा आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. शिकरण म्हणल्यावर चांगले केळे मॅश केले तर एक नंबर लागतं टेस्टला. तर मी या पद्धतीने असे 4 काप देऊन मी कट करून घेत आहे. हे असे बघू शकता. परत आपण चम्मचच्या साहाय्याने पण कट करणार आहोत. असं एकदम कट करून घ्यायचं आहे. चला तर मग आता सगळी आपण केळी कट करून घेऊया. तर बघू शकता चांगले मी कट केलेले आहेत. आणि आपल्याला आता एक काट्याचा चमचा घ्यायचा आहे. हा दिसतोय तो काट्याचा चमचा, ह्याच्या साहाय्याने असं आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे केळ चांगले बारीक होते आणि केळ चांगले आपल्याला आता कुस्करून घ्यायचे ते म्हणजे मॅश करून घ्यायचे आहेत. असे चांगले मॅश केले की नाही एक नंबर शिकरण होते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघू शकता मी या चम्मचच्या साहाय्याने ना चांगला असा मॅश करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला स्टीलच्या भांड्यामध्ये आता आपण काढणार आहोत. तर मी स्टीलच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत केळी. त्याच्याबरोबर मी पाऊण वाटी ह्याच्यामध्ये शुगर ॲड करत आहे. शुगर माझी जरा कमी गोड असल्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. आता पळीच्या साहाय्याने आपल्याला चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे. शुगर आहे ना आपली, साखर सगळीकडे लागणं गरजेचं आहे. तर चांगलं असं म्हणजे पळीच्या साहाय्याने मी घोटून घेतलेलं आहे. छान असं मिक्सअप झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण आता आहे की नाही वाटीभर दूध टाकायचं आहे.
आणि पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे. असं छानपैकी याला हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. बघू शकता एक चमचा घेतलेले आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हलवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजून टेस्ट येण्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे का? टेस्ट येण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये केशरचं मी दूध ॲड करत आहे. यांना टेस्ट खूप छान येते. आणि तुमच्याकडे जर काजू बदाम जर असेल तर नक्की याच्यामध्ये टाका. माझ्याकडं आहे पण आमच्या घरी कोण खात नाही, सो मी नाही टाकले. तर आपलं शिकरण तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye bye, take care.